शिवसेना शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शनिवारी सकाळपासून सुरू असून यावेळी पक्ष स्वबळावर लढण्यास सज्ज असल्याचा सूर पदाधिकाऱ्यांनी लावला. जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, अमर पाटील, मनीष काळजे, सचिन चव्हाण आणि श्रीनिवास संगा यांनी सांगितले की पक्षाकडून तब्बल एकशे दोन उमेदवारांची तयारी करण्यात आली आहे. युती न झाल्यास सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी देताना प्राधान्य दिले जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येय धोरणानुसारच उमेदवारांची निवड केली जाईल, असे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिंदे गटाची भूमिका आणि रणनीती अधिक स्पष्ट झाल्याचे चित्र आहे.
घेणार?
युती झाली तर आदरणीय शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं सांगतील तो त्यांचा विषय आहे, पण आज आम्ही पार्टी म्हणून एकशे दोन जागी अतिशय सक्षम उमेदवार काढून आम्ही रेडी तयार आहोत आणि इलेक्शनसाठी आम्ही तयारी झालेली
महापालिकेबरोबर महापालिकेमध्ये भाजपासोबत युती अटळ आहे.
आता
महापालिका निवडणुकीसाठी भाजपाची युती अटळ आहे का? जर तसं नसल्यास तर श- शिंदेची शिवसेना ही स्वतंत्र लढणार का?
आहे. मी वारंवार सांगितलं आहे, सन्मानपूर्वक युती झाली, युतीतनं आमच्या योग्यतेप्रमाणे आम्हाला जागा मिळाल्या तर युतीवर चर्चा होईल, युतीसाठी आम्ही बसू, अन्यथा आम्ही शंभर टक्के पहिल्यापासून सांगितले की आम्ही तयारी पूर्ण केलेली आहे. आम्हाला एवढा उत्साह आणि लोकांचा प्रतिसाद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला बघायला मिळतोय. तुम्ही आज बघितलं, सकाळी दहा वाजल्यापासून लोक रांगा राहून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता, फॉर्म घेण्याकरता, मुलाखती देण्याकरता येऊन बसलेले आहेत. आज या संध्याकाळपर्यंत या मुलाखती चालतील का काय अशी परिस्थिती आहे.
आता सध्या युतीची परिस्थिती काय आहे आणि पुढील काळात युती होण्याची शक्यता आहे किंवा नाही?
युतीची शक्यता बाबतीत मी आज काय बोलू शकत नाही. मी आज आमची तयारी शिवसेना पार्टीचा अध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून आम्ही दोघांची जबाबदारी आहे की सगळ्या जागेवर आम्ही कशा पद्धतीनं सक्षम उमेदवार तयार करू हे पहिलं आमचं प्राधान्य आहे. युतीच्या बाबतीत जर तरवर नंतर बोलू.
बापू, शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून कायम ओळखला जातो. यावेळेस तुम्ही कार्यकर्त्यांचा तिकीट देताना विचार शंभर टक्के करणार का पदाधिकाऱ्यांना वगैरे तिकीट देणार?
नाही, शिवसेना सक्षम कार्यकर्त्याची निवड तर नक्की करणार, कारण इलेक्शन हे जिंकण्याच्या मेरिटवर उमेदवाऱ्या ठरवल्या जातात. पण ज्या पार युवकांनी, ज्या महिलांनी पार्टीसाठी काम केलं आहे, त्यांचं सामाजिक काम आहे, त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांचा, बाळासाहेबांचा विचार मान्य करून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काम केलं आहे, अशा लोकांनाही आम्ही देतोय. आणि आमच्याकडे तुम्हाला माहीत आहे, जे आज काँग्रेसकडे कोणी जायला तयार नाही, काँग्रेसकडचे सुद्धा मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत आणि भारतीय जनता पार्टीतनं सुद्धा पहिले शंभर त्यांना लागणार आहेत, त्याच्यानंतर चालून आलेले चांगले उमेदवार आमच्याकडे यायला इच्छुक आहेत.
शिवसेनाचे मुख्य नेते तथा आदरणीय संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे व त्यांच्या करिश्मामुळे व त्यांच्या केलेले विकास कामामुळे आज मोठ्या उत्साहानं शिवसैनिक नागरिक स- गेल्या सकाळपासून इच्छुक उमेदवारांची मुलाखत चालू आहे. फार मोठी गर्दी या आमच्या सोलापूर शहरातून दिसून येत आहे आणि सर्व ठिकाणी सर्व प्रभागामध्ये इच्छुकांची गर्दी फार मोठी आहे. आमचं सर्व निकष बघून, सर्व उमेदवारांचं सर्व चाचपणी करून, जसं जसं सामाजिक कार्य मोठं आहे, जसं जनसंपर्क मोठं आहे, समाजाचं प्राबल्य बघून आम्ही त्या सर्व समिती मिळून आम्ही उमेदवारी अर्ज फायनल करणार आहे आणि त्यांना एबी फॉर्म दिलं जाणार आहे. मी असू दे, आमचे मित्र अमोलबापू शिंदे साहेब असू दे, आमचे शहर प्रमुख सचिनभाऊ चव्हाण असू दे आणि आमचे माजी म- राज्यमंत्री शिवसेना नेते आदरणीय म्हेत्रे साहेब आणि अ, उत्तम प्रकाश खंदारे साहेब, माजी आमदार रतिकांत दादा पाटील साहेब आणि सर्व आमचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे साहेब आणि आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवसेना नेते संजयजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समितीच्या माध्यमातून सर्व उमेदवारी अर्ज फायनल करणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेला आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्या त्या महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे. या दृष्टिकोनातून सर्व शिवसैनिक कामाला लागले आहेत. आपण पाहत आहात की या ठिकाणी शिवसैनिक एक सामान्य घरातील, गोरगरीब घरातील देखील कार्यकर्ता या ठिकाणी नगरसेवक होण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते आज मुलाखती देत आहेत, शक्ती प्रदर्शन करतायत आणि ही शिवसेना खऱ्या अर्थाने सामान्यांची आहे, गोरगरिबांची आहे. ज्या ठिकाणी मुलाखती घेण्यासाठी जे आमचे गिरणी कामगारांचे गिरणी कामगारांचा मुलगा असणारे तीन टाइम आमदार झालेले सन्माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे माजी मंत्री हे मुलाखत घेत आहेत, हेही तितकंच आदर्शवत आहे. कारण शिवसेनेमध्ये सामान्य शिवसैनिकाला, सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, यामुळे ही सगळी गर्दी आज जमलेली आहे आणि यातून नक्कीच सामान्यांच्या जीवावरती सामान्य परिवारातील आलेल्या नगरसेवक हे नक्कीच महापालिकेमध्ये शिवसेनेचे सर्वात जास्त नगरसेवक हे निवडून जातील आणि महापालिकेवर भगवा फडकवतील.
नाथाभाऊ म्हणतात.
सन्माननीय संपर्क प्रमुख यांनी सांगितलं की सर्वांनी निवडणूक लढवा, परंतु माझी इच्छा आहे की सर्व नेत्यांनी निवडणूक लढवलं. खरं तर मी विधानसभेसाठी देखील इच्छुक होतो, आपण सर्वांनी बघितलं होतं. विधानसभेला नाही मिळालं म्हणून मी महापालिकेला मागायचं आणि महापालिकेला नाही मिळालं म्हणून मी उद्या झेडपीला मागायचं असं न करता सामान्यांना जागा तिथं दिली पाहिजे या मताचा मी आहे. परंतु त्या ठिकाणी जर पक्षाने निर्णय घेतला तर सोलापुरातल्या एकशे दोन पैकी कोणत्याही म्हणजे एकशे दोन नगरसेवक आहेत, सव्वीस प्रभागामध्ये कुठल्याही ठिकाणी जाऊन लढण्याची आमची तयारी आहे.
नमस्कार, मी सचिन चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख. आज या ठिकाणी इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखतीचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं आणि मुलाखतीसाठी लोकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतोय आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सोलापूरमध्ये किती प्रभावी प्रभावी आहे या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला आज दिसत आहे. सगळ्या प्रभागातील लोक ढोल ताशा लावून मोठ्या उत्साहानं गर्दी करून मुलाखतीसाठी या ठिकाणी येत आहेत.
मागील अनेक वर्षापासून आपण बघत असाल, सोलापुरात सध्याला किंवा पूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहिणींचा जो आशीर्वाद आहे तो एकनाथभाई शिंदे साहेबांनाच आहे. कारण लाडक्या बहिणींचा विचार केलेल्या एकनाथभाई शिंदेंनीच हा योजना आणलेला होता. त्यासाठी सर्व जाती धर्मातून शिवसेना हा पक्ष प्रथम पक्ष या नात्याने बघितला जात आहे.
आणि जी उमेदवारी देण्यात येणार आहे ती कशा पद्धतीने कार्यकर्त्यांचा विचार केला जाणार आहे का पदाधिकाऱ्यांचा, का कुठल्या तिकिटाचा तुम्ही विचार केला जाणार आहे?
नाही, पदाधिकारी असू द्या, कार्यकर्ते असू द्या, कोणी असू द्या, सर्वांना त्यांच्या त्यांच्या भागात कशा पद्धतीनं त्यांचं काम आहे, त्यां त्या ठिकाणी त्यांनी कुठला विजन त्यांच्याकडे आहे आणि पक्षासाठी काय काम केलं आहे, अशा सर्व गोष्टी बघून त्यांना तिकीट दिलं जाईल. आणि मुलाखती घेत आहेत, वरिष्ठ लोक बसलेले आहेत आणि स्वतंत्र पक्षाची यंत्रणा त्या त्या भागात सर्वेला फिरत आहे, ते सर्व अनालाइज करून लास्टला निर्णय घेतील कमिटी.
उद्या राजकीय समीकरणे बदलली तर तुमची निष्ठा कुठे राहील?
माझी निष्ठा आता शिवसेनेबरोबरच राहील.